नमस्कार मित्रांनो, आपण एक नवीन जाहिरात आली आहे, अर्थात सिलेबस आलाय, अभ्यासक्रम खात्यांतर्गत एक्साइज पी एस आय ची परीक्षा, त्याचा अभ्यासक्रम म्हणजे एक्साइज इन्स्पेक्टर होण्यासाठी जे काही एक्साइज पोलीस आहेत किंवा एक्साइज कॉन्स्टेबल आहेत त्यांना खात्यांतर्गत परीक्षा देऊन एक्साइज इन्स्पेक्टर होण्याची जी काही परीक्षा आहे त्या परीक्षेसंदर्भात दोन हजार तेवीस मध्ये रिक्त जागांचा जे काही आढावा होता तो सविस्तररित्या जाहीर झाला होता. तुम्हाला माहितीच असेल, एकूण एकशे सदोतीस जागा आहेत आणि त्या एकशे सदोतीस जागा खात्यांतर्गत परीक्षाद्वारे भरल्या जाव्यात यासाठी जाहिरात काढावी आणि त्याचा अभ्यासक्रम प्रसारित करावा किंवा प्रसिद्ध करावा असं नमूद होतं. त्यानुसार अभ्यासक्रम नमूद प्रसिद्ध करण्यात आलाय. तुम्ही ते पाहिलं असेल, काल नोटिफिकेशन तुम्हाला आयोगाने टाकलंय. पण हा अभ्यासक्रम काय आहे आणि याचे परीक्षा टप्पे काय असतील, म्हणजे परीक्षा पद्धती काय आहे आणि याचा अभ्यासक्रम काय आहे, हा आपण भाग सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. हा खात्यांतर्गत एक्साइज पी एस आय म्हणजे आपल्याकडे पी एस आय चे बघा, तुम्हाला एक सांगतो मी, जे काही पी एस आय असतात पोलीस आणि पी एस आय एक्साइज, आता हे पी एस आय एक्साइज यांचं आपलं हे जे आहे आपले सर्वसामान्य पोलीस त्यांना खात्यांतर्गत म्हणजे आपल्याकडे पी एस आय ची भरती तीन प्रकारे केली जाते. एक डायरेक्ट एम पी एस द्वारे पन्नास टक्के जागांचा, पंचवीस टक्के खात्यांतर्गत प्रमोशन आणि पंचवीस टक्के खात्यांतर्गत परीक्षा घेऊन, म्हणजे डिपार्टमेंटल पी एस आय जशी परीक्षा होते तशीच ही परीक्षा असणार आहे. Departmental excise P S I पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा, म्हणजे ह्याची एकच परीक्षा, ही परीक्षा पद्धत आपण इथं जाणून घेणार आहोत. लक्षात घ्या, इथं लेखी परीक्षा दोनशे गुण, आता परीक्षा योजना येईल त्याच्यावर एक मी व्हिडिओ घेतो, त्या परीक्षा योजनेवर मी सविस्तर सांगतो. आता आपल्या इथे अभ्यासक्रम जाणून घ्यायचा आहे आणि परीक्षा पद्धतीचे टप्पे किती असणार आहेत. इथं सर्वप्रथम जर पाहिलं आपण तर पेपर एक आणि पेपर दोन, अकरा अकरा बारा आणि अकरा तेरा, म्हणजे प्रश्नपत्रिका क्रमांक प्रश्नपत्रिका एक बघा, इथे आपण ज्या वेळेस येतो पेपर हा इथून याचं डिवायडेशन झालं, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाचा पेपर आहे. पेपर कसा आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे, हा पण आणि हा पण. बर, एक तास वेळ, याचा पण एक तास वेळ, शंभर प्रश्न शंभर गुण, शंभर प्रश्न शंभर गुण. ठीक आहे. पेपर एक जो आहे या पेपर एक मध्ये चार घटक आहेत, एक दोन तीन आणि चार. म्हणजे सामान्य अध्ययन याला जीएस म्हणतो आपण, ह्याचं इंग्रजी मराठी बायलँग्वेज प्रश्न असतात, याचा पंचवीस टक्के वेटेज असणार आहे याला. बरं, मराठी आहे याला पंचवीस टक्के वेटेज असणार आहे, म्हणजे मला शंभर पैकी पंचवीस टक्के म्हणजे किती झालं, पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क जीएस चे, पंचवीस मार्क प्रश्न पंचवीस मार्क इंग्रजी मराठीचे, पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क इंग्रजीचे, आणि गणित बुद्धिमत्ता म्हणजे सर्वसाधारण बुद्धिमापन चाचणी म्हणतो आपण, तर बुद्धिमत्ता म्हणता येईल याला. बुद्धिमत्तेचे एकूण किती आहेत, पंचवीस टक्के वेटेज, म्हणजे पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क्स. हा झाला पेपर एक. हे पेपर दोन ऍट अ टाइम असणार आहेत.
एकदाच हे पेपर दोन असणार आहेत. पहिला पेपर हा सामान्य अध्ययन आणि लँग्वेजचा भाग आहे, म्हणजे जी एस, गणित बुद्धिमत्ता, इंग्रजी आणि मराठी. जसं की आपल्याकडे प्री आणि मेन्स, सॉरी मेन्सला डायरेक्टच्या पी एस आयच्या किंवा डायरेक्ट एस टी I वगैरे यांच्या मेन्सचा हा सिलेबस थोडक्यात. याच्यानंतर दुसरा एक पेपर यांच्याकडे बघा, हा पेपर पहिला आणि हा पेपर दुसरा. ह्या पेपर दोन मध्ये त्यांनी मुख्य आणि गौण कायदे म्हणजे प्रमुख फौजदारी कायदे आणि दुय्यम कायदे असे दोन प्रकारचे कायदे याच्यामध्ये नमूद केले. याचे वेटेज त्यांनी म्हणजे डिव्हाइड असं केलं नाही की कोणता असेल तर, फक्त त्यांनी प्रमुख आणि दुय्यम कायदे दिलेत. हा दुसरा पेपर असणार आहे, म्हणजे दुसरा पेपर लॉचा असेल, पहिला पेपर सर्वसाधारण असणार आहे. मग याचं शंभर प्रश्न शंभर मार्क्स, एक तास, बहु सगळं सेम आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी बायलँग्वेज प्रश्न स्वरूप असणार आहे. याला निगेटिव्ह मार्किंग आहे का, इकडे लक्ष द्या, पुढे बघा एक. आता हा जो अभ्यासक्रम पेपर एक आणि पेपर दोनचा आपण खाली सविस्तर पाहूयात, खाली सविस्तर डिटेल्स आहे. पण इकडे बघा, पहिलं नकारात्मक गुणदान म्हणजे वन फोर्थ. हे वन फोर्थ म्हटलं इथं, वन फोर्थ म्हणजे एक प्रश्न चुकला की झिरो पॉईंट पंचवीस मार्क्स कमी होणार. याचा अर्थ साधा सरळ सरळ अर्थ असा आहे की चार प्रश्न चुकले की एका प्रश्नाचे मार्क मायनस होणार. ठीक आहे, हा त्याला आपण वन फोर्थ म्हणतो, म्हणजे पंचवीस टक्के. <clears throat> बर, पुढे हे सगळा मटेरियल हे एकच नकारात्मक गुणता, त्याच्यावर आपल्याला जास्त बोलायची आवश्यकता नाहीये. ठीक आहे, त्यांनी सविस्तर दिलं असतं, आपलं सविस्तर तेवढी पाहायची आवश्यक नसते, आपलं वन फोर्थ म्हणलं तरी समजून जातं. ठीक आहे, चला आता इथं आलो आपण. हा हम्म लेखी परीक्षेच्या गुणांच्या आधारे अंतिम निवड करण्यात येईल. बघा, लेखी परीक्षेच्या अंतिम निवड ही लेखी परीक्षेवर आहे, म्हणजे याला बाकी कुठलीही प्रोसेस नाहीये. लेखी परीक्षेवर अंतिम निवड. मग लेखी परीक्षेवर अंतिम निवड यासाठी आपण जे दोन पेपर पाहिले, ह्या दोन पेपर सविस्तर बघून घ्या. आता इथं घटक आणि उपघटक. घटक किती आहेत आपले? पेपर एक मध्ये चार घटक आहेत. ठीक आहे, पेपर एक मध्ये चार घटक आहेत आणि पेपर दोन मध्ये किती घटक आहेत? दुय्यम आणि प्रमुख कायदे असं सांगितलं आपला. मग इथं आलो आपण, सामान्य ज्ञान हा पहिला भाग येतो इथं आपला. ठीक आहे, सामान्य अध्ययन एक, याच्यामध्ये मराठी आला दोन, इंग्रजी आला तीन, पंचवीस पंचवीस पंचवीस. मग या पंचवीस प्रश्न, याला किती प्रश्न आहेत? पंचवीस प्रश्न आहेत. आणि या पंचवीस प्रश्नांसाठी राज्य राष्ट्रीय म्हणजे चालू घडामोडी, भारतीय राष्ट्रीय चळवळ म्हणजे इतिहासाचा भाग आहे, भूगोलाचा भाग आहे, भूगोल, राष्ट्रीय चळवळ आणि चालू घडामोडी, तीन घटक झाले. महाराष्ट्र भारत राज्य प्रशासन संविधानाचा भाग बारा ते सॉरी कलम बारा ते एकावन्न म्हणजे भाग तीन आणि चार, मार्गदर्शक मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वे, एवढा एक भाग याच्यामध्ये आहे. पंचायत राजचं पण आहे.
आणि आर्थिक सामाजिक शाश्वत विकास म्हणजे इकॉनॉमिक्सचा काही पार्ट आहे याला, आणि समाज सुधारक हा एक भाग आहे आणि त्याच्या खाली पर्यावरण परिस्थिती एक भाग आहे. आता इथं झाले सात घटक आहेत, उपघटक किती आहेत? सात. पंचवीस प्रश्नांचे वेटेज सात प्रश्न आहेत. तुम्हाला सांगतो मी, चालू घडामोडी एक पाच ते सात प्रश्न येतील, पाच ते सहा प्रश्न. राष्ट्रीय चळवळीला एक तीन चार प्रश्न येतील, भूगोलावर चार पाच प्रश्न येतील, इथे पॉलिटीवर एक चार पाच प्रश्न येतील. एक समजा आपण इथे याला पकडले पाच प्रश्न, याला पकडले पाच प्रश्न इथे येऊ शकतात. ठीक आहे, राष्ट्रीय चळवळ एक दोन प्रश्न, भूगोलावर एक तीन प्रश्न, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा प्रश्न येऊ शकतात. आर्थिक घडामोडी आहेत याच्यावर एक तीन प्रश्न, समाज सुधारकावर एक दोन प्रश्न, ठीक आहे, एक तीन आणि समाज सुधारक सॉरी तीन, सहा प्रश्न इथे येऊ शकतील आणि इथं एक तीन प्रश्न इथे येऊ शकतील सरासरी. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये एक आपण इथं चार चार तीन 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 सहा चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा पाच वीस आणि पाच पंचवीस असं एक वेटेज असले याचं, याच्यापेक्षा बाहेर वेटेज असणार नाहीये. ठीक आहे, सरासरी सात घटक पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क, हे सात घटक आहेत. इथं मराठी जे बघा शब्दसंग्रह, वाक् वाक्यरचना, वाक्प्रचार, व्याकरण, म्हणे, वाक्प्रचार म्हणजे जो की एमपीएससी कंबाईन ग्रुप बी चा मेन्स अभ्यास आहे तोच आहे, आणि ग्रामर इंग्लिशचा बी तेच आहे. पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क्स. आता याच्यामध्ये हे तीन घटक पाहिले आपण. ठीक आहे, हा घटक महत्वाचा आहे बरं, कोण कोणता पार्ट आहे याच्यामध्ये हे खूप महत्वाचं आहे. इकॉनॉमिक्सचा काय पार्ट आहे, पॉलिटीचा काय पार्ट आहे, ठीक आहे, हिस्ट्रीचा काय पार्ट आहे, जॉग्राफीचा काय, चालू घडामोडी आणि हे जॉग्राफीमध्येच येणारं पर्यावरण, हा एक इथं भाग दिलेला आहे. आता याच्यामध्ये एक थोडंसं खालचं बघा, चौथा घटक पेपर एकचा चौथा घटक बुद्धिमापन चाचणी. आता हे बुद्धिमापन चाचणीमध्ये बघा आपण जे की सिसॅटचा पेपर आहे ना आपला, सिसॅट त्या टाईपमध्ये सेम पाच सहा टॉपिक यांनी वेगळं सांगितलं तर संवाद कौशल्य, व्यतिरिक्त कौशल्य किंवा तर्कशुद्ध विश्लेषण क्षमता, समस्या निराकरण, निर्णय क्षमता, म्हणजे आपण याला म्हणायचं राज्यसेवा पेपर दोन सिसॅट. राज्यसेवा पेपर दोन सिसॅट मध्ये जे प्रश्न येतात त्या टाईपचे प्रश्न असतील तर हा लक्षात घ्या. का निर्णय क्षमता आणि समस्या निराकरण म्हणजे ते पाच प्रश्न आपलं डिसिजन मेकिंग, सर्वसाधारण मानसिक क्षमता, मूळ संरचना, अंक त्यांचे संबंध, परिणामक्रम किंवा विधा अनुयोजन, तक्ता आलेख, कोष्टक, बरं ह्या बी पद्धतीचे असतील प्रश्न, लक्षात ठेवा, हा एक वेगळाच पार्ट आहे. आणि हे आपले वरचा जो आहे तो बुद्धिमापनचा बराचसा पार्ट, म्हणजे याला आपण फक्त बुद्धिमापन बुद्धिमत्ता चाचणी म्हणता येणार नाही फक्त, सर्वसाधारण बुद्धिमत्ता चाचणी टायटल आहे, पण याच्यामध्ये आपल्याकडे सर्वसाधारण मानसिक क्षमता किंवा निर्णय क्षमता डिसिजन मेकिंगचा पार्ट आहे. म्हणजे तुम्हाला साधा आणि सरळ सांगायचं म्हणलं तर सिसॅट हा जो आहे याचा हा संपूर्ण सेम अभ्यासक्रम असणार आहे हा. ठीक आहे, सेम सिसॅट सारखा. सिसॅटचे जे पंचवीस प्रश्न आहेत ना, आपला तीस प्रश्न असतात, तीस तर तेच प्रश्न त्याच टाईपचे इथं असणार आहेत. मग याचा उपयोग आपला सीसॅटचे जे पेपर आहेत दोन हजार पंधरा ते चोवीस यातले सीसॅटचे पेपर आहेत ना सगळे सॉल्व्ह करायचे. ते जवळपास दहा वर्षाचे तीस प्रश्न एक यायचे, तीस दहा तीनशे प्रश्न सॉल्व्ह करायचे, ते सविस्तर याचा कारण पार्ट होऊन जातो. हा झाला पहिला पेपर. आता प्रश्नपत्रिका क्रमांक दोन मुख्य व गौण कायदे, शंभर प्रश्न आहे त्याला आणि शंभर गुण आहेत. याच्यामध्ये पण बघा इथे लक्ष देऊन थोडंसं, दारूबंदी कायदा व त्याखाली केले सर्व नियम, महाराष्ट्र मळे नियंत्रण कायदा, एक पहिला दारूबंदी कायदा त्याखालील नियम आणि दुसरा महाराष्ट्र मळे नियंत्रण कायदा. त्याच्यानंतर दुसरा हा पार्ट एक झाला. पार्ट दोन मध्ये क्रिमिनल कायदे आहेत, फौजदारी कायदे. फौजदारी कायद्यामध्ये आता नवीन आले भारतीय न्याय संहिता, ठीक आहे. पार्ट कोणता पाहिला, भारतीय न्याय संहिता. त्याच्यामध्ये बघा सरसकट कायदे दिलेले नाहीत भारतीय न्याय संहितेमध्ये किंवा भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमध्ये आणि भारतीय साक्ष अधिनियम म्हणजेच C I P C R P C evidence act जे होते पहिले तेच त्याच टाईप म्हणजे ते आपले नवीन कायदे, त्याच्यामधले काही विशिष्ट प्रकरणे आणि त्यातली विशिष्ट कलमे आपल्या सिलेबसला आहेत. म्हणजे डिपार्टमेंट पी एस आयला जशी होते पूर्वी सेम त्या पद्धतीमध्ये याच्यामध्ये जवळपास नऊ प्रकरणं दिले. त्याच्यामध्ये कोणाचं भारतीय न्याय संहितेमध्ये हे इथं त्याचे कलम सांगितलं, या कलमाच्या बाहेर प्रश्न जात नसतो, याच्या बाहेर प्रश्न जात नाही. त्याच्यामुळे हा अभ्यासाच्या दृष्टीने सोपा भाग आहे तुम्हाला. सोपा म्हणजे कसं की त्याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही. आता मराठी त्यांनी सांगितलं सरसकट अख्खं मराठी तुम्हाला करावं लागतंय, पण याच्यामध्ये हे जे भाग सांगितलंय याच्या बाहेर तुम्हाला जायची आवश्यकता पडत नाही, कारण तो त्याच्या बाहेर जात नाही. आपल्या डिपार्टमेंटला जे आपण घेतलं त्या डिपार्टमेंटला बघा त्याच्यामध्ये एकही प्रश्न बाहेर जात नाही, तो सिलेबस असा होता. आता आपल्याकडे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता ही दुसरी बघा, ठीक आहे. हा आता याच्यामध्ये हा दुसरा भाग आहे, एवढे कलम दिलेत आणि जवळपास हे तेरा पर्यंतचे घटक याच्यामध्ये दिलेत, तेरा घटक दिलेत. ह्या तेरा घटकामधले जे काही पाचशे एकोणीस कलम एकूण एकूण त्यापैकी दोन पासून पाचशे एकोणीस पर्यंत काही टिपिकल कलम दिलेत, हेही तेवढंच महत्वाचं आहे. संपूर्ण कायदा नसल्या कारणाने याच्यावरचाही प्रश्न चुकत नाही किंवा ते तुम्हाला टिपिकल दिलंय, त्यामुळे अभ्यास दृष्टीने हा पण भाग एवढा व्यापक नाहीये. आणि तिसरा आहे भारतीय साक्ष अधिनियम, म्हणजे आपला एव्हिडन्स ऍक्टच्या जागेवर आला. याच्यामध्ये आपलं एकंदरीत सात घटक दिलेत, ठीक आहे, सात घटक आणि दोन पासून एकशे एकोणपन्नास पर्यंतच्या कलमातले काही कलम दिलेत, म्हणजे हा एक पार्ट आहे, ठीक आहे. आता याच्यामध्ये असणारा हा नवीन जे भारतीय साक्षी अधिनियम आलाय याच्यामध्ये दोन पासून एकशे एकोणपन्नास पर्यंतचा जो काही विशिष्ट भाग दिलेत कलम जे डिपार्टमेंट पी एस एल असतात त्या टाईपमध्ये, हेही इथं सिलेबसच्या बाहेर अभ्यास जाणार नाही. आणि हा पार्ट अभ्यासाच्या दृष्टीनं मार्क्स घेण्याच्या दृष्टीनं सोपा आहे, अभ्यासाच्या दृष्टीनं अवघडच आहे पण मार्क घेण्याच्या दृष्टीनं सोपा आहे. म्हणजे हा पेपर एक हा जो आहे जनरलचा आणि पेपर दोन आहे तो लॉ विषयी सगळे फौजदारी कायदे याच्यामध्ये दिलेत. आता इतर कायदे सांगितले दुय्यम, आता हे प्रमुख फौजदारी कायदे झाले वरचे हे तीन, आणि खाली जे दुय्यम कायदे दिले त्याच्यावर थोडंसं लक्ष करा इकडे बघा.
काय इतर कायदे याच्यामध्ये गुंगीकारक औषध म्हणजे आपलं एनडीपीएस, ठीक आहे, विषारी द्रव्य कायदा एकोणीसशे एकोणीसचा, परत महाराष्ट्र औषध नियंत्रण कायदा आणि महाराष्ट्र अफू ओढणे कायदा, हे चार कायदे इथे दिले आहेत. ठीक आहे, आणि याच्या संदर्भात पारित करण्यात आले इतर नियम, ही संबंधित नियमावली, म्हणजे चार कायदे आणि चार कायद्या संबंधित नियमावली. त्याच्या खाली आणखी दिलंय पार्ट टू, हे पाच कायदे दिले तिथं. कोणतं आपल्याकडे बघा डायरेक्ट पीएसआय होतं, लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच, ठीक आहे, नागरिक सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी, नागरिक सेवा शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी आणि नागरिक सेवा सेवेच्या सर्वसाधारण शर्ती एकोणीसशे एक्क्याऐंशी, ही एक तीन नियम दिले तिथं. म्हणजे हे पाच घटक अधिक हे चार नऊ घटक, वरचे तीन घटक, नऊ तीन बारा कायदे हे मायनर आहेत आणि तीन कायदे हे मेजर आहेत. या एकूण तुम्हाला असणाऱ्या पेपर दोन मध्ये मेजर ऍक्ट तीन, मायनर ऍक्ट बारा अशी रचना आहे. बारा मायनर ऍक्ट माझ्या माहितीस्तव एकंदरीत पन्नास टक्के सिलेबस असेल, चाळीस टक्के ते पन्नास टक्के, आणि जे काही तीन मेजर ऍक्ट आहेत त्याच्यावर माझ्या माहितीस्तव एक पन्नास ते साठ टक्के सिलेबस असेल. मग आपण जर इथं यांचं पाहायचं म्हटलं याच्यामध्ये बघा, तर याचं आपण विभाजन यांचं जर करायचं म्हटलं तर हे जे काय आहे प्रमुख कायदे कोणते, भारतीय न्याय संहिता, साक्ष्य अधिनियम आणि नागरिक सुरक्षा संहिता प्रमुख कायदे आणि दुय्यम कायदे. तर माझ्या माहितीस्तव याचं एक पन्नास ते साठ टक्के वेटेज इथं असेल आणि इथं चाळीस, ठीक आहे, चाळीस ते पन्नास टक्के वेटेज यांचं असेल. म्हणजे पन्नास पन्नास होऊ शकतं किंवा साठ चाळीस होऊ शकतं, लक्षात घ्या. म्हणजे या प्रमुख कायद्यावर पन्नास ते साठ प्रश्न अपेक्षित आहेत आणि मायनर दुय्यम कायद्यावर चाळीस ते पन्नास प्रश्न अपेक्षित, म्हणजे फिफ्टी फिफ्टी होऊ शकतं किंवा चाळीस साठ होऊ शकतं, म्हणजे साठ चाळीस, मेजर साठ मायनर चाळीस, जे डिपार्टमेंटला होतं पीएसआयच्या सेम ॲज it is. तिथं एकोणीस मायनर ऍक्ट असून सुद्धा, ह्युमन राईट्स असून सुद्धा चाळीसच प्रश्न मायनरला आहेत, पंचेचाळीस आणि शंभर साठ प्रश्न मेजरला होते. ठीक आहे, तसं हे एक भाग आहे, सेम ॲज it is त्या टाईप मधला ते सिलेबस पण दिलेला आहे. आता हा अभ्यासक्रम आपण विश्लेषित केला, याच्यावर वेटेजनुसार सांगितलं, चार वर चार घटक आहेत पेपर एक मध्ये, त्याचं पंच पंच वेटेज आहे, त्यात बी पंच मध्ये मराठी इंग्रजीचं आपल्याला कळलं, गणित बुद्धिमत्तेचं आपल्याला कळलं, सीसॅट पार्ट टू पेपर राज्यसेवा पेपर दोन सीसॅटचा भाग आहे तो सेम. आणि मग एक मध्ये जे आपले सहा सात घटक दिले, सहा घटक जवळपास जीएस चे, त्याचं वेटेज चार पाच चार पाच असं सरासरी राहील, कुठं तीन असेल, कुठं पाच असेल, कुठं चार बी असेल. तर ते सगळा अभ्यास करणं आपलं गरजेचं आहे. मग ते पंचवीस मार्कामध्ये त्या पंचवीस जे पहिले वेटेज आहे जीएसचं पेपर एक मध्ये पहिला पार्ट पंचवीस प्रश्नांचा, तिथं थोडं तुम्हाला अभ्यास जास्त करावा लागेल, तो किचकट भाग आहे, तिथे तुम्हाला ग्रीप घ्यावीच लागणार आहे. ठीक आहे, कारण याच्यावर डायरेक्ट सिलेक्शन आहे, त्यामुळे तुम्हाला होईल तेवढे मार्क पेपर फर्स्ट मध्ये एक मध्ये आणि पेपर दोन मध्ये पण होईल तेवढे मार्क घेणं आवश्यक आहे. हे सगळ्यांचा भाग, या सगळा तुम्हाला याच्यावर डायरेक्ट तुमचं मेरिट ठरणार आहे. बघा इथं यांनी काय नमूद केलेलं आहे, ठीक आहे, इथं या इथे थोडं आता इकडे बघा, दुसरा पेपर झाला, हा पहिला पेपर. हा एक मिनिट, एक इथे पहा, लेखी परीक्षेच्या गुणांच्या आधारे अंतिम निवड करण्यात येईल. म्हणजे पेपर एक बघा, पेपर एक आणि पेपर दोन, ठीक आहे, पी वन आणि पी टू, इथे शंभर, इथे शंभर, हे झाले किती दोनशे, दोनशे पैकी, ठीक आहे, फायनल मेरिट असेल, फायनल मेरिट ह्या दोनशे पैकी लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला पेपर एक मध्ये शंभर पैकी चांगले मार्क्स घ्यावे लागतील, पेपर दोन मध्ये सुद्धा शंभर पैकी चांगले मार्क्स घ्यावे लागतील. हे दोनशे मार्क्स, ह्या दोनशे मार्क्स पैकी कट ऑफ तुमचा लागणार आहे कशाचा, फायनली. त्यामुळे लक्षात ठेवा, हे खूप संधी आहे मोठी खात्यांतर्गत एक्साइज पी एस I होण्याची, ही संधी घालवू नका. या संदर्भात कोणतीही काहीही तुम्हाला जर हेल्प लागत असेल, काही मदत लागत असेल तर तुम्ही नक्कीच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, नव्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस पंचावन्न डबल झिरो. ठीक आहे, तसंच माझ्यावर या व्हिडिओच्या थंबनेलला पण नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही नक्कीच संपर्क करा या संदर्भात काही माहिती आवश्यकता असेल तर. ठीक आहे, आणि याच्या संदर्भात जर काही मुलांनी मागणी केलीच की बाबा त्यांना, तर हा खूप किचकट सिलेबस आहे, किचकट भाग आहे बराचसा, तर याची एक आपण बॅच सुद्धा तयार करू शकतो, चालू करू शकतो. ठीक आहे, तर तुम्ही या संदर्भात नक्कीच संपर्क करा. भेटूयात आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. अर्थात काय की याचं एकदम सविस्तर परीक्षा आपलं जाणून घ्यायची, पात्र कोण आहेत अपात्र कोण आहेत हे सगळं एका व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण इथेच थांबूयात, भेटू नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you.